नमस्कार मित्रांनो, इमारत व बांधकाम कामगार योजनेअंतर्गत जे काही नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यांना मोफत भांडी संच तीस वस्तूचा मिळणार आहे. फक्त एक रुपयात अर्ज करून तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे याबद्दलची संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसेच कोणकोणत्या वस्तू तुम्हाला मिळणार आहे ते सुद्धा पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. या संदर्भातला शासन निर्णय पाहू शकता. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंदणी सक्रिय आहे यांच्यासाठी महा यांच्यासाठी मंडळ आणि गृहोपयोगी वस्तू संच वाटपसाठी जे काही निर्णय आहे ते घेतलेला आहे. तसेच या संदर्भात जी काही पात्रता आणि अटीसुद्धा आपण या अगोदर पाहिल्या होत्या. तर यामध्ये कोणकोणत्या वस्तू मिळणार आहेत? ताट चार ताटं, चार वाट आठ वाट्या, पाण्याचे ग्लास चार, पातेले झाकणासह एक, असे तीन तुम्हाला मिळणार आहे पातेले. त्यानंतर मोठा चमचा एक, मोठा चमचा वरण वाटपाकरता एक आणि एक पाण्याचा दोन लिटरचा जग एक. त्यानंतर मसाला डब्बा या ठिकाणी सात नग मिळणार आहे. त्यानंतर झाकणाचा डब्बा चौदा इंची, सोळा इंची आणि अठरा इंची प्रत्येकी एक एक असा मिळणार आहे. त्यानंतर परात एक, प्रेशर कुकर एक, कढई एक आणि स्टीलची टाकी मोठी झाकणासह एक, अशा पद्धतीच्या एकूण तीस वस्तूचा यामध्ये समावेश असणार आहे. तर हा झाला या वस्तूमध्ये कोणकोणत्या वस्तू मिळणार आहेत त्याची माहिती. त्यानंतर आता तुमचं या ठिकाणी या वेबसाईटवर आल्यानंतर तुमचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे, नोंदणीकृत कामगार. तर इथे या माध्यमातून इतरही जी काही योजना आहे ती राबवण्यात येतात, जसं की शैक्षणिक जी काही योजना असतील किंवा आरोग्यविषयक योजना असतील, या त्यानंतर आर्थिक योजना असतील, याचीसुद्धा आपण ऑलरेडी माहिती या अगोदर घेतली होती. त्यानंतर वर्करमध्ये जर तुम्ही आले तर इथे न्यू रजिस्ट्रेशनसाठी वर्कर रजिस्ट्रेशनमध्ये यायचं आहे. ज्यांची नोंदणी झाली नाही त्यांना इथे जे काही क्रायटेरिया आहे ते क्रायटेरिया इथे पाहून तुम्ही पात्र असाल तर इथून रजिस्ट्रेशन करू शकता. यासाठी महत्त्वाचं म्हणजे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र लागते, ते प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तसेच काही अपडेट वगैरे करायचं असेल, अगोदर रजिस्ट्रेशन झालं असेल तर अपडेटवरती क्लिक करून तुम्ही अपडेट करू शकता. त्यानंतर तुमचं जर जे काही रिन्युअल करायचं असेल फॉर्म तर रिन्युअलसुद्धा इथून तुम्ही करू शकता. तुमचं स्टेटस ॲक्टिव्ह आहे की नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला प्रोफाईल लॉग इन करून तुम्हाला चेक करता येते. तर आता रिन्युअल करायचं असेल तर फक्त रिन्युअल करायचं असेल, न्यू रिन्युअल किंवा अपडेट करायचं असेल ते दोन ऑप्शन तुम्ही निवडू शकता. तर आता न्यू रिन्युअल करायचं असलं तर तुम्हाला न्यू रिन्युअलवरती क्लिक करून जे काही रजिस्ट्रेशन नंबर मिळतो तो रजिस्ट्रेशन नंबर टाकून तुम्हाला इथे प्रोसीड टू फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. तर एक तुम्हाला कार्ड मिळालं असेल, त्या कार्डवरती रजिस्ट्रेशन नंबर असतो, एम एच अशा पद्धतीची सिरीज असते त्याची सुरुवात. आणि स्टेटसमध्ये तुम्हाला आता इथे सध्या या केसमध्ये इनॅक्टिव्ह आहे, तर याला ॲक्टिव्ह करायचं आहे अगोदर जर तुमचं इनॅक्टिव्ह झालं असेल तर. आणि जर तुमचं फॉर्म रिन्युअल करायचा नसेल तर तुम्हाला इथे दाखवेल तुम्ही इलिजिबल नाही रिन्युअलसाठी, तर ते तुम्हाला पाहायचं आहे. तर याला ॲक्टिव्ह करण्यासाठी तुम्हाला नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र लागेल. काम केलं तर नगरसेवकचं किंवा ते जे काही असेल कॉन्ट्रॅक्टर त्यांचं.
आणि त्या प्रमाणपत्रावरची संपूर्ण माहिती बघून इथे तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर तुम्ही कामाचे स्वरूपमध्ये कामाचे स्वरूप निवडायचं आहे. त्यानंतर जे काही कोण इश्यू केलेला आहे, ग्रामसेवक आहे की नगरपालिकेमधले इंजिनिअरिंग अस इंजिनियर असतील किंवा कॉन्ट्रॅक्टर असेल, ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. तर प्रमाणपत्राचा जे काही नमुना आहे ते साईडला पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीचं प्रमाणपत्र आहे. मी याला ब्लर केलेलं आहे, तर तुम्ही तेवढी माहिती इथे समजून घेऊ शकता. जावा क्रमांक असतो, date of birth, date of dispatch date असते, सॉरी, सर्व त्याच्यावर माहिती असते, कोणत्या पालिकेने इश्यू केलेला आहे, जिल्हा आणि तालुका, संपूर्ण माहिती टाकून तुम्हाला चूज फाईलवरती क्लिक करून हे प्रमाणपत्र अपलोड करावं लागते. त्यानंतर सेव्ह करायचं आहे. जे काही नॉमिनल फी असते ते फी पेमेंट करून तुम्हाला ते फॉर्म जे काही समा जे काही कामगार कल्याणचं ऑफिस आहे तिथे जाऊन तुमचा जमा करावा लागतो. त्यानंतर तुमचं जे काही स्टेटस आहे इनॲक्टिव्हचं ॲक्टिव्ह होऊन जाते. अशा पद्धतीने तुम्ही याची रिन्युअलची प्रोसेस जी आहे ते करू शकता, जर तुमचं रिन्युअल करायचं असेल तर. आणि त्यानंतर तुमचं स्टेटस ॲक्टिव्ह झाल्यानंतर किंवा तुमचं जर स्टेटस ऑलरेडी ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे प्रपत्र ई. यामध्ये तुम्हाला खाली सही करून देणार देतो की महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार मंडळातील नोंदणी क्रमांक इथे टाकायचा आहे, जे की तुमची नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला मंडळातर्फे स्मार्ट कार्ड मिळालं असेल. अशा पद्धतीचं स्मार्ट कार्ड तुम्ही पाहू शकता. लेफ्ट साईडला याच्यावरती नंबर असतो, एम एचपासून स्टार्टिंग असते, तो नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्या कुटुंबातील किती व्यक्तींनी नोंदणी केलेली आहे त्याची तुम्हाला इथे माहिती द्यायची आहे. तर व्यक्तींनी या अंतर्गत नोंदणी केली असेल तर त्याची तुम्ही इथे खाली त्यांची नावं, त्यानंतर त्यांच्यासोबत असणारे नातं आणि त्यांची नोंदणी क्रमांक इत्यादी माहिती तुम्ही खाली इथे काही टाकू शकता. नावं तुम्ही इथे टाकू शकता. जर नसेल कोणी केली तर तुमचं स्वतःचं नाव फक्त टाकू शकता. त्यानंतर खाली वस्तूंचा संच मिळणार आहे वस्तूचा, त्या संदर्भात माहिती आहे, माहिती तुम्ही इथे वाचू शकता. माहिती वाचल्यानंतर खाली तुम्हाला एक दिनांक टाकायचा आहे. घोषणापत्र स्वरूप आहे एक प्रकारचं. दिनांक टाकल्यानंतर तुम्हाला इथे सही करायची आहे, तुमचं नाव लिहायचं आहे, नोंदणी क्रमांक आणि जो काही रजिस्टर नंबर असेल, मोबाईल नंबर, तो नंबर टाकून तुम्हाला हा फॉर्म आणि जे काही तुमचं किंवा प्रोफाईल तुम्ही अगोदर फॉर्म भरला असेल त्याची झेरॉक्स तुम्हाला जाऊन कामगार ऑफिसमध्ये द्यायची आहे. त्यानंतर त्याचा कॅम्प होईल. कॅम्प झाल्यानंतर तुम्हाला कॅम्पमध्ये बोलावण्यात येईल आणि तुम्हाला संच देण्यात येईल. त्यानंतर ज्यांची नोंदणी नाही आहे त्यांना नवीन रजिस्ट्रेशन करण्यासाठी या वेबसाईटवरती येऊन तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन करू शकता. त्यासाठी वर्कर रजिस्ट्रेशनमध्ये यायचं आहे. इथे आल्यानंतर तुमची जी काही जी काही तुमची पात्रता चेक करून घ्यायची आहे आणि नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र तुमच्याकडे रेसिडेंट प्रूफ, आधार कार्ड एवढे बेसिक डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल तर तुम्ही नोंदणी करू शकता. अशा पद्धतीचे सर्टिफिकेट आहे. सोपी पद्धत आहे. याच्यावरची माहिती भरून तुम्हाला भरायची आहे आणि तुमची जी काही नोंदणी आहे ते करून घ्यायची आहे. त्यानंतर स्टेटस ॲक्टिव्ह झाल्यानंतर तुम्ही या संचाचा फॉर्म भरू शकता. एक रुपयामध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. धन्यवाद.